मनोमना अंबाबाईचा, अंबाबाईचा, दुर्गा मातेचा।
तुमचं?
सहदेव महाराज.
बरं, या गावामध्ये 10 ते 12 दिवस तुमच्या गावामध्ये अंधार होता.
होता.
गावाला डीपी नव्हती असं ऐकलं.
हो.
मग हा या गावामध्ये लाईट कशी आली आणि कुणाच्या माध्यमातून आली, कुणी प्रयत्न केले?
बालाजी पाटील आली.
तुम्ही गाववाल्यांनी काय प्रयत्न केले होते?
आम्ही असं डिपो जळून गेला, असं आमच्याला लाईट नाही. बालाजी पाटील होकार केले ते म्हणजे डिपो.
तुम्ही कुणाकडे गरानं कुणाकडे घातलं होतं, हे डीपी जळाला आहे, आम्हाला लाईट नाही, आमचं गाव अंधारात आहे?
बकळ केले, आजूबाजूला समजायला केले, पण कोणाचा विषय विषय नव्हता ते. हा, कोणी मनावर घेऊन आले ते. हा, सत्तेवर असणारे बी केले, समजायलाच केले, पण कोणाला कोणीच केलं नाही ते. हा.
कोणी घ्यायला गेले?
खरं तर हे गावात
बालाजी पाटील मुळे आलं, त्याच्यामुळे झालं.
गावात पाणी या सुविधा लोकप्रतिनिधीचं काम आहे.
हो आहे, पण त्याने दखलच घेऊन आले ना कोणीच, कोणी दखल घेऊन आले, सत्तेधारे बी घेऊन आले, विरोधी बी घेऊन आले, बालाजी पाटलामुळे समजी आले ही गोष्ट. हा.
त्यानं काही हे केलं नाही, मनावर धरलं नाही, मनावर धरलं.
मनावर घेणार साहेबाच्या एकत्र मनावर घेऊन आले ते, माघारी घेतून काम तसं केलं साहेब असताना सुद्धा.
मग हा डीपी गावामध्ये कसा आला?
बालाजी पाटील सहज आले इथं त्याच्या प्रचारात म्हणा, कशामुळं म्हणा, गावात आल्यानंतर त्याने विचारले लोकायला, बाबा लाईट कशामुळे नाही, तर ते डीपी जळाल्यामुळे लाईट नाही म्हणजे असं सांगितल्यावर येईन तिकडे फोन केला, आज फोन केला तर उद्या लाईट लागली. म्हणजे असा तडफदार नेता मी बघितलोच नाही आतापर्यंत.
नाही, नाही, वकील नाही.
हा.
लाईट कुणामुळे लागली तुमच्या?
बालासाहेब.
ना गाव अंधारात, कारण काजवा चमकावा असा सुद्धा उजेड कुठे नको, रस्ता चुकला काय असं वाटलं. पण थोड्या उशिराने 20-25 मिनिटांनी गावाची एक भिंत दिसली, मग गावच्या काही कौलारू दिसले आणि त्या ठिकाणी लक्षात आलं की हे गाव आहे इथं. पण आल्यानंतर चौकशी केली आणि पाहिलं तर 10-15 दिवसापासून आमच्या गावामध्ये लाईट नाही साहेब.
अशा अनेक ठिकाणी अशा अनेक गाव आहेत की ज्या ठिकाणी वाड्या, तांड्या, दऱ्याखोऱ्यामध्ये बसलेले या ठिकाणी गाव आहेत या मतदारसंघात. या मतदारसंघात अनेक ठिकाणी असे प्रश्न आहेत की ज्या ठिकाणी गावात बस जात नाही, रस्ते नाहीत. या ठिकाणी मग लोकप्रतिनिधींना प्रामुख्याने ह्या समस्या सोडवण्याचं काम होतं. मात्र आतापर्यंत या मतदारसंघातील अनेक गावामध्ये ह्या समस्या आजही आवासून आहेत.
आज विद्यमान आमदार असतील, आजी माजी असतील, यांना जनसामान्यांच्या प्रश्नाची काहीही चिंता नाही. यांना सगळ्यांना विश्वास आहे, पैसा फेको तमाशा देखो, पैशाच्या जोरावरती मते घेण्याचा यांचा मनसुबा आहे. लोकांची कामं केल्यानं मतं मिळत नाहीत, अशा पद्धतीचे त्यांचे वक्तव्य आहेत. म्हणून मी अनेक ठिकाणी बस बंद होत्या, बस चालू केल्या, ज्या ठिकाणी लाईट नव्हती त्या ठिकाणी लाईट दिली, किंवा ज्या काही दैनंदिन गरजा आहेत त्या दैनंदिन गरजा शासन दरबारी मांडून भांडून यांना मिळवून देण्याचं काम केलेलं आहे. मी आपल्या चॅनलच्या माध्यमातून मी सर्व चाकोळा अहमदपूर तालुक्यातील विधानसभा मतदारसंघातील जनतेला आवाहन करतो की आपण शेतकरी मायबाप, गावातील जनता जनार्दन या सर्वांनी आपल्या भागातल्या कुठल्याही समस्या, विजेची समस्या असू द्या, रस्त्याची समस्या असू द्या, आरोग्याची समस्या असू द्या, पाण्याची समस्या असू द्या, गावात बस येत नाही ती समस्या असू द्या, कुठल्याही समस्या असू द्या, त्या समस्यासाठी बालाजी पाटलाकडे संपर्क करा. मी एका दिवसात त्यांची समस्या सोडवतो आणि जर ती समस्या सुटत नसेल तर त्या अधिकाऱ्याला झाडाला बांधून झोडपल्याशिवाय राहणार नाही. मी माफ करणार नाही, कारण जनतेच्या हितासाठी यांना नोकऱ्या दिलेल्या आहेत, जनतेच्या कल्याणासाठी त्यांना पगार दिली जाते. त्या पगारीचं काम त्या अधिकाऱ्यांनी केलं पाहिजे. राहता राहिला या लोकप्रतिनिधींचा, हे लोकप्रतिनिधी आता सर्वसामान्यांच्या समस्या सोडवण्यासाठी त्यांना कुठेही ते आता स्वतः कुठेतरी अपयशाच्या दिशेनं वाटचाल करत आहेत असं वाटतंय. कारण या लोकांची 15 दिवस अंधार दिसत नाही तर त्यांच्या जीवनामध्ये आता कायमचा अंधार आल्याशिवाय राहणार नाही, हा विश्वास मी या ठिकाणी व्यक्त करतो.
माझा एक शेवटचा प्रश्न असणार आहे आपल्याला. येत्या विधानसभा निवडणुकीच्या आता पूर्वतयारी सर्व उमेदवाराकडून केली जाते. आपणही आता घोषणाबाजी झाली की भावी आमदार म्हणून आपलाही उल्लेख केला. महाराष्ट्र सरकारमध्ये आता सध्या महायुतीचं सरकार आहे, आपली उमेदवारी कशी असणार आहे आणि काय सांगता येईल यासंदर्भात?
मी माझ्या भारतीय जनता पार्टीच्या शीर्षस्थ नेतृत्वाकडे रीतसर मी उमेदवारी मागितलेली आहे, पण आता इथं महायुती आहे. महायुतीमध्ये असं वाटतंय की या मित्रपक्षाचा इथं आमदार आहे. मग हा मित्रपक्ष कोणचा, तर भ्रष्टवादी मित्रपक्ष. आम्ही या भ्रष्टवादी मित्रपक्षाच्या पाठीमागे जाऊ शकत नाही. जनता जनार्दनाला अंधारात टाकणाऱ्या माणसाच्या सोबत जाऊ शकत नाही. आम्हाला लोकसभेमध्ये या आमदारांनी 5 मताचा फायदा केलेला नाही, यांच्याकडून 5 मतं आम्हाला मिळाली नाहीत. उलट यांनी काँग्रेसचा प्रचार केलेला आहे, त्यामुळे आमच्या लोकसभेमध्ये आमच्या उमेदवाराचा पराभव झालाय. जर करता महायुती या विद्यमान आमदाराला जर उमेदवारी देत असेल तर बालाजी पाटील या जनता जनार्दनाच्या आशीर्वादानं जनतेचं तिकीट घेऊन अपक्ष निवडणुकीला सामोरं जाऊन जनतेच्या बळावर मी निवडून येण्याचा 100% विश्वास या ठिकाणी व्यक्त करतो.
लोकनेते बालाजी पाटील चाकूरकर साहेब, तुम आगे बढ़ो.
आता चालू असलेल्या उद्घाटनाच्या कार्यक्रमांमध्ये असेल किंवा कुठल्याही सभांमध्ये, कॉर्नर बैठकांमध्ये विद्यमान आमदार अहमदपूर चाकूर विधानसभेचे सांगतायत, या मतदारसंघासाठी या 5 वर्षाच्या कालावधीमध्ये 3,500 कोटींचा निधी आणलाय, विकास निधी.
विकास निधी.
आणि तुम्ही म्हणता या गावाला येताना रस्ता सापडत नव्हता किंवा येताना एवढा वेळ लागला की गाव हरवलं की काय असं वाटत होतं. तर या 3,500 कोटींचा निधी गेला कुठं आणि त्या संदर्भाने तुमचं काय भूमिका, काय मत आहे?
अहो, 3,500 कोटीचा निधी आणला ही गोष्ट खरी आहे, पण या निधीचा विनियोग कुठे झाला, कुठल्या सत्कारणी लागला? या आमदारांनी स्वतःच्या सोबतचं जे कोंडाळा आहे, गावोगावातले जे 2-4 चोंबडे कार्यकर्ते आहेत, या कार्यकर्त्याचं घर भरण्याचं काम केलंय आणि सर्वत्र निकृष्ट दर्जाचे काम करून त्या निधीचा अपव्यय केलेला आहे. आणि कुठेही 3,500 करोड म्हणजे काही जोक आहे का हो? सांगायला तरी आपणाला आकडा लिहिता येतो का? लिहिण्यासाठी किती 3,500च्या पुढे किती शून्य लागतात हे तरी त्या आमदार महोदयांना कळतं का? 400 कोटीचा कारखाना जसा 28 कोटीमध्ये हडप केला, तशा प्रकारे 3,500 कोटी या मतदारसंघाच्या विकासासाठी म्हणून आणायचे आणि आपले चेले चपाटे पोसायचे, हा वाईट धंदा या विधानसभेतल्या आमदारांनी केलेला आहे. त्याच्यामुळे या मतदारसंघामध्ये विकास झाला नाही तर हा मतदारसंघ भकास करण्याचं काम केलेलं आहे. या माणसाने सर्वत्र निकृष्ट दर्जाचे काम केलेले आहेत. गेल्या वर्षी रस्ता केला, आमदा वाहून गेला. गेल्या वर्षी शाळा केली, आमदा गळू लागली. गेल्या वर्षी पूल बांधला, आमदा पाण्यात वाहून गेला. असले निकृष्ट दर्जे, पाण्यात गेलाय पैसा. याची SIT चौकशी मी विधानसभेत गेल्यानंतर या 3,500 कोटी रुपयाचं जे काही तुम्ही निधी आणलाय त्याचा विनियोग कसा झाला, अपव्यय कसा झाला, याची मी SIT चौकशी लावणार आहे आणि या आमदाराला जेलमध्ये टाकणार आहे, जेलमध्ये टाकणार आहे.